हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण खूप सुंदर असा टॉल केक बनवतोय आणि तोही 2 किलोचा टॉल केक आहे, 2 टियर आहे आणि खूप सुंदर असा मी बनवणार आहे. आता ॲक्च्युली फुल व्हिडिओ मला नाही करणं पॉसिबल झालं, पण ॲटलिस्ट मी तुम्हाला डिझाईन तर दाखवणार आहे. डिझाईन म्हणजे खूप सारी माहिती आणि खूप सारं सजेशन्स देणार आहे. तर व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला खूप सारी माहिती या एकाच व्हिडिओमधून मिळेल. तर आता केक जो आहे तो मी टॉल टीनमध्ये बनवला आहे. हा टीन जो आहे तो 6 इंचाचा आहे आणि हाईट म्हणाल तर याची हाईट समजा एक सेंटीमीटरमध्ये 7 ते 8 सेंटीमीटर त्याची हाईट आहे. आणि पूर्ण केक जो आहे तो मी ब्ल्यू कलरने कव्हर करणार आहे आणि केक जो आहे तो मिक्स फ्रूट फ्लेवरचा आहे. 2 टीन आहे, एक 3 इंचाचा आहे, तेही 6-7 सेंटीमीटर हाईटचा आहे आणि हे सुद्धा एक 6-7-8 हाईटचं सेंटीमीटरचं आहे आणि हे 6.5 इंच आणि ते 3 इंच, म्हणजे याच्यावरती बरोबर एकमेकांवरती अरेंजसुद्धा होणार आहेत. तर या पद्धतीने खूप सुंदर अशी फिनिशिंग मी या केकला करून घेणार आहे आणि केक म्हणाल तर एकदम छान होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप छान छान व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत राहणार आहे. इथून मागेसुद्धा आलेले आहेत, पण तुम्हाला माहिती आहे मध्ये थोडासा गॅप झाला आणि त्यामुळे थोड्याशा खूप साऱ्या कमेंट्स यायला लागल्या की ताई ॲटलिस्ट तू व्हिडिओ तरी एक तरी रोज देत जा, भले तू डिझाईन दाखव, तू काही ना काही दाखव, पण तू डेली आम्हाला एक तरी व्हिडिओ देत जा. खरंच त्याच्यासाठीच मी पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते आणि असं ठरवलं होतं की 1 जानेवारीपासून करायची चांगली सुरुवात, पण कसं असतं, कोणतंही चांगलं काम करायला माणसाने वेळ काळ बघू नये. आज आत्ता आणि लगेच सुरुवात केलेली आहे. 1 तारखेची वाट न बघता मी आत्तापासूनच तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन येत आहे आणि खूप छान हा 2 किलोचा व्हिडिओ केक होणार आहे. पूर्ण मिक्स फ्रूट फ्लेवर त्यांनी मला सांगितला होता आणि साधारणतः एक 700 ते 750 ग्रॅम प्रीमिक्स मी इथे वापरले. प्रीमिक्स मी थोडं जास्त घेते कारण मी फिलिंगला क्रीम कमी वापरते, कारण आपल्याला वरती फिनिशिंगला ही क्रीम लागतेच त्यामुळे. आणि दोन्ही प्रीमिक्स पूर्ण मिक्स करून त्यामध्ये मिक्स फ्रूट इसेन्स आणि पिंक कलर मी वापरला होता आणि छान जो केक आहे तर तो क्रमकोट करून मी फ्रीजमध्ये सेट केला. बरं, आता माझ्याकडे मिक्स फ्रूट इसेन्स क्रश नाही, तर मी काय केलं, माझ्याकडे मँगो फ्लेवरचं, पायनॅपल फ्लेवर, स्ट्रॉबेरी, ऑरेंज आणि ब्लूबेरी 5 प्रकारचे क्रश आहे. प्रत्येक क्रश मी एक एक दोन दोन चमचे घेते आणि मग मिक्स फ्रूट होऊन जातं आणि इसेन्स मात्र मिक्स फ्रूटचं वापरते. मी कायम असंच करते. त्याच्यामुळे मी सांगत असते की एखादी इतकी महत्त्वाची गोष्ट मी सांगत असते व्हिडिओमध्ये, व्हिडिओ फक्त स्किप न करता बघा, लावून द्या आणि तुम्ही ऐका, कारण ऐकल्याने खूप गोष्टी क्लिअर होतात. अजूनही बऱ्याच असे व्ह्युअर्स आहेत की ते स्वतः केक बनवतात, त्यांना 4-6 एखाद 2 आठवड्यातून 2-3 तरी ऑर्डर रोज असतातच, कारण कमेंटसुद्धा तशा येतात. आणि जर तुम्हाला कमी प्रमाणात ऑर्डर असतील तर कुठला OTG घ्यावा असं सुद्धा मला कमेंट आली होती. तर माझं असं म्हणणं आहे की वस्तू आपण एकदाच घेतो, खूप छोटा घेण्यात अर्थ नाही आणि खूप मोठा माझ्या एवढाही घेण्यात अर्थ नाही. माझ्या मते तुम्ही एक 40-42 लिटरचा मिळतो, तो तुम्ही जर जनरली तुम्हाला ऑर्डर असतील त्यामध्ये साधारणतः एक 2-3 बेस आरामात होतील, तो नक्की घेऊ शकता. आणि कसं होतं, वस्तू ही एकदाच होते. मॉर्फी रिचर्ड्स कंपनी एकदम चांगली आहे. आज मी 1 वर्ष झाले वापरते, मला एकदम छान रिझल्ट आहे. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा या गोष्टी. आणि आणखी तुम्हाला काय माहिती आहे हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. काय माहिती हवी आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण असं सगळ्याच गोष्टी नाही मी कव्हर करू शकत. एखाद्या वेळी एखादी गोष्ट डोक्यात येणार नाही ही तुमच्या डोक्यात येऊ शकते. आता हा 3 इंचाचा केक होता टीनमध्ये बनवलेला. उचलणं थोडा टास्क होता, पण बघा मी कशा पद्धतीनं उचलला ही पद्धत तुम्ही बघा. कदाचित काहींना माहीत असेल, काहींना नसेल, पण अशा वेळी अशा गोष्टी नक्की फॉलो करू शकता. एकदम सुंदर हा 2 किलोचा केक मी दिला होता. केक जो आहे तो 600 रुपये किलोनी, केकचे 1200 रुपये आणि जे टॉपर्स मी त्यावरती वापरणार आहे ते 50 रुपयाचे, म्हणजे 1250 रुपये मी या केकचे घेतले. आणि कसं आहे माहिती का, हे कस्टमर आहे मुंबईचं, तर ॲक्च्युली ते असे बोलले की 1200 रुपयात केक द्या. अहो बोलले जमणार नाही, मॅडमला विचारावा लागेल असं बोलले. आणि कस्टमर बघा किती काय म्हणायला लागेल त्याला, जाऊ दे आता कस्टमर हे कस्टमर आहे. पण नंतर पुन्हा ते कॅप घ्यायला आले, कारण आपल्याकडे केकशी रिलेटेड सगळ्या गोष्टी आहेत. तर कॅप घ्यायला आले आणि पुन्हा विचारतायत की मग असं करा आता कॅप फ्रीमध्ये द्या. आता तुम्ही विचार करा आम्ही कशा फ्रीमध्ये, कोण देईल फ्रीमध्ये, ज्या आपण बड्डे कॅप असतात त्या. आणि पुन्हा म्हणतात की म्हणजे खरंच मी अगदी जेन्युअनली तुमच्याशी शेअर करते की ते काय बोलले की कॅप फ्रीमध्ये नाही देऊ शकणार असं हे बोलले. तर ते कस्टमर म्हणतात की आता हेही मॅडमलाच विचारावं लागेल का. म्हणजे बघा, केक मी बनवते कारण त्याला काय वापरलं हे मला माहीत असतं, साहजिक आहे हे असं म्हणणारच की मॅडमला विचारावं लागेल. आणि कस्टमर पुन्हा वर तोंड करून म्हणतंय की हेही मॅडमला विचारायला पाहिजे का, म्हणजे काय म्हणावं. आणि मुंबईचं कस्टमर आहे आणि पुन्हा वरतून म्हणतात की मुंबईत खूप साऱ्या ऑप्शन्स असतात वगैरे वगैरे. अरे बाबा तुम्ही मुंबईला सेलिब्रेशन करा, मग गावी आलातच कशाला. आणि ख्रिसमसच्या सुट्ट्यांना ते कदाचित सुट्टी स्पेंड करण्यासाठी गावी आलेत आणि त्या दरम्यान बड्डे असेल म्हणून 2 किलोचा केक ऑर्डर केला आहे. आणि इथून मागेही खूप सारे केक्स नेलेत, पण दरवेळी झंझट करतात केक नेताना, खूप प्राईज कमी करा, हे करा, ते करा. असो, यामागे खूप सारी मेहनत आहे. शेअर करण्याचं कारण असं की तुम्हालाही काही गोष्टी कळल्या पाहिजेत, कारण आपण खूप साऱ्या गोष्टी करतो. साहजिक आहे, आमचे आहो म्हणणारच की तिला म्हणजे मॅडमला विचारायला लागेल, कारण मला माहीत असतं कोणता केक मी कसा बनवला आहे, त्याला किती मटेरियल वापरले, तो त्याचे किती पैसे घ्यायचेत. मी ह्यांना सगळं सांगून ठेवत असते, मग हे बरोबर त्या पद्धतीने घेतात आणि पुन्हा कस्टमर असं बोलतात वरतोंड करून. असो, कस्टमर राजा आहे, नाही आपल्याकडे तर दुसरीकडे. शॉपमुळे मला खूप सारं कस्टमर वाढलेलं आहे. तुमची कुणाची इच्छा असेल केक शॉप करण्याची तर तुम्हीसुद्धा नक्की खरंच प्रयत्न करा. काहीही मदत लागली, काय पाहिजे तुम्हाला, मला इन्स्टाला फॉलो करा. Dhanashri Cakes हे माझं पेज आहे इंस्टाग्रामला, आणि तिकडे जर तुम्ही मेसेज केला तर तिथे मी तुमचा आन्सर नक्की देईल. तर चला भेट.